Guys, hello everyone, welcome back to my channel. आणि सकाळ झालेली आहे, शंभो केलेला आहे मी आणि <clears throat> ऊन पडायला लागलं आहे, तर सनस्क्रीन लावायची सुरुवात केलेली आहे आजपासून, कारण खूप ऊन पडत पडत होतं आणि ऊन पडलं की माझा जो चेहरा आहे, मी भले बाहेर नाही निघत पण माझा चेहरा जो आहे तो डॅमेज व्हायला लागतो. I don't know why. असे लाल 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 पुळ्या यायला लागतात आणि जेव्हा मग मी सनस्क्रीन लावायची सुरुवात करते तेव्हा मग ते निवळतात. त्याच्यामुळे आजपासून लावायला सुरुवात केली आहे. <clears throat> एवढे दिवस मला लक्षातच नाही आलं की चेहरा रेडिश का पडतो आहे. आणि काल रात्री मग मी असंच विचार करत करत बसलेली, तर तेव्हा कळालं, अरे हां, गरमी पडते आहे, ऊन पडतो आहे, तर आपण सनस्क्रीन लावायला सुरुवात करूया. तर रोज नाही लावत मी सनस्क्रीन, जेव्हा फक्त ऊन पडतं तेव्हा मी लावते. ओके, तर आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि आज माझ्या सासू सासऱ्यांचा म्हाळ आहे. तर आज सगळं जेवण वगैरे बनवणार आणि आमच्या इथे एक काका काकी आहे, त्यांना म्हाळकरी बनवलेलं आहे मी. सो चला मग काय काय जेवण बनवते, काय कसं करते तुम्हाला मी आज शेअर करणार आहे या व्लॉगमध्ये. आणि ॲक्च्युली चतुर्थी असते, माझे जे सासू सासरे आहेत त्यांचं जे म्हाळ असतं ते चतुर्थीच्या दिवशी असतं, पण <clears throat> because of some reason मला ते करता आलं नाही, म्हाळ घालता आलं नाही चतुर्थीला. तर सर्व पित्रे असं म्हणतात की जेव्हा तुमचं म्हाळ सुटतं तर तुम्ही ते सर्व पित्रे अमावस्याला करू शकता. तर आज ती सर्व पित्री अमावस्या आहे लास्ट, म्हणजे हे पित्रांचे जे पंधरा दिवस असतात ते लास्टचं असतं, ज्याचे ज्यांना करायला भेटत नाही ड्यू टू सम रिझन, तर ते सर्व पित्री अमावस्याला म्हाळ घालू शकतात. तर असं आज माझ्या सासू सासऱ्यांचा म्हाळ आहे. तर चला मग सुरुवात करायची आहे. <clears throat> So come on, let's begin. तर इथे तपस्या ढाराढूर झोपलेली आहे आणि चला आपण बाहेर बघूया. प्रथा जी आहे ती माझी आंघोळीला गेलेली आहे आणि नितीन पण इथे झोपले आहेत. तर मी जाते, सामान आणते. हा माणूस प्रत्येक गोष्टीला मला मदत करायचा, प्रत्येक गोष्टीला. घरामध्ये काय असलं, स्वयंपाक बनवायचा आहे, कोण येणार आहे, कोण काय करणार आहे, पण काय माहिती देव जाणे <clears throat> इथे जेव्हापासून आलेत ना तेव्हापासून कुठलंच म्हणजे काय घरामध्ये फंक्शन असेल किंवा काही असेल, घरामध्ये काय मोठं जेवण बनवायचं किंवा जास्त प्रमाणात काय करायचं, अजिबात त्या माणसाचा हातभार लागत नाही. या तर तो माणूस कामानिमित्त बिझी असतो, या तर मग तब्येत थोडीशी ठीक नसते, अंग दुखतंय, डोकं दुखतंय, हे जड झालंय, ते जड झालंय आणि मग कसलंच काय नाही. नाहीतर तुम्हाला माहिती आहे, पहिला ना हा माणूस स्वयंपाक करायचा, भजी फ्राय करायचा, पनीरची भाजी बनवायचा. पण इथे आलोय सहा महिने झाले, मला लक्षात नाही आहे एकदाच फक्त या माणसाने भजी फ्राय केली असेल, कुठल्याही गोष्टीला हात लावलेला नाही. कधी कधी मला असं कंटाळा यायचा, तर मग हा बोलायचा की जा जाऊन बस, मी बनवतोय. तसा आल्यापासून बोलतात ना, एकही असं दिवस मला आठवत नाही की हा माणूस बोलायचा जा जाऊन बस, मी बनवतो आज जेवण. अजिबात नाही. काय झालंय देवाला माहिती.
आज बघूया किती काय मदत करतो तो. <clears throat> अशी मदत थोडीफार करतो, म्हणजे कसं सामान वगैरे आणून देणं किंवा काय. पण एक बोलते ना, एक असतं ना की आपल्याला आपल्याच हाताचं खाऊन कधी कधी कंटाळा येतं, तर असं वाटतं की कोणीतरी बनवून द्यावं. ते पूर्ण टोटली स्टॉप झालेलं आहे. काय झालं त्याला मला माहिती नाही, पण मी खूप मिस करते त्याची पनीरची भाजी, भजी वगैरे. बघू आज काय काय हेल्प भेटते. आता पर आतापर्यंत तो झोपलेला आहे, तप्पू पण झोपले आणि ते पण झोपले. आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ. तर आता मला पळावं लागेल भाजी आणायसाठी. <clears throat> मी काहीच आणून ठेवलेलं नाही आहे. आता मला सगळं झिरोपासून सुरुवात करायची आहे जेवणाला, सगळं आणायचं, सगळं करायचं आणि ते मलाच करावं लागेल. ही अशी परिस्थिती आहे. चला, सो मी सामान आणायला निघालेले आहे. भाज्या आणायच्या आहेत, मिक्स भाज्या लागतात. हे जे जेवण असतं ते थोडं वेगळं असतं, म्हणजे आपण आपल्या आवडीने करायचं नाही. जे बनवतात पूर्वीपासून मी बघत आले, जे माझी सासू बनवायची तेच बनवायचं असतं. एक प्रकारची पालेभाजी, मिक्स भाज्या दोन तीन आणि एक कडधान्य. असं बघू कडधान्य मला भेटतंय का, आता काय काय भेटतंय बघूया. चला, तो सामान आणलेलं आहे मी. केळीची पानं आणली आहेत आणि भाज्या, हे दिसणार नाही तुम्हाला, भाज्या आणल्या आहे. आणि नॉनव्हेज ॲक्च्युली ठेवायचं असतं वाडीला, जे आपण जेवण ठेवतो पित्रांसाठी त्याला वाडी बोलतात आमच्या इथे. तर नॉनव्हेज ठेवायचं असतं, तर मी बांगडे घेऊन आले आहेत. तर एक चार पाच बांगडे भेटले मला, पण आता परत मला जावं लागेल कारण अजून काही वस्तू आहेत ज्या आणायच्या आहेत. तो आता मी घेतलं आहे नाश्ता करायला आणि आज नाश्त्यामध्ये आहे इडली वडा, जे की इडली वड्याकडून घेतलं आहे, कारण बनवायला वेळ नाही आहे. बनवत बसलं तर मग जेवणाचं कसं, त्याच्यामुळे रेडीमेड नाश्ता, चटणी, इडली वडा आणि हे आहे उपमा, जे की माझी मैत्रीण आहे तिच्याकडे ताट आणि हे बाऊल, दोन बाऊल होते, तर तिने दोन बाऊलमध्ये उपमा दिला, तर तो मी खाणार आहे मस्तपैकी. तर चला मग या ब्रेकफास्टला.
तर सामान आणलं आहे आणि सामान आणल्यानंतर आता मी नाश्ता करायला आले आहे. तर उपमा जो आहे खरंच खूप छान झालेला. Manu, thank you so much उपमासाठी आणि खूप छान होता. जरासा जाडसर रवा होता, त्याच्यामुळे तो एवढा छान लागत होता ना. नॉर्मली आपण बारीक रव्याचा करतो, पण I think हा वेगळा होता, थोडासा जाडसर होता रवा. खूप छान टेस्ट होता आणि खूप छान लागला. So once again thank you. आणि इडली तर रेडीमेडच घेतलेली, तर आज विचार केला कंटाळा आला आहे, तर आज रेडीमेड इडलीच घेऊया. आणि मोस्टली माझ्या नाश्त्याला इडल्याच असतात because मी तेच प्रिफर करते. तर इथे केळीचे पानं आणलेले आहेत, कारण निव ह्याला निवदेला आपल्या वाडीला लागतात आणि इवन जे माळकरी आहेत त्यांना पण वाढायला ते लागतं. मेथीची भाजी आणलेली आहे, काकडी आणलेली आहे कोशिंबीरसाठी आणि टमॅटोज आणलेले आहेत. कसले भाज्या महाग झाले आहेत बाबा रे बाबा. आणि हे वेगळे वेगळे प्रकारचे भाज्या आणले आहेत, करेला, दोडकी, परत तोंडली, बीन्स, भेंडी, गवार आणि घेवडा असे पाच मिक्स भाज्या आणल्यात, म्हणजे ते मिक्स करणार आहे. आणि कांदे आणलेत, कांदे परत सत्तर रुपये किलो, टमॅटोज ऐंशी रुपये किलो.
तर भाज्या जे आहे ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे आणि हा टब जो आहे खूप उपयोगी पडतो आहे मला भाज्या वगैरे धुवायला. इवन मेथीची भाजी वगैरे आहे ते पण धुवायला खूप उपयोगी पडतो, म्हणूनच मी ते घेतला. टू इन वन काम करायला होईल. आणि इथे मी भाज्या ज्या आहेत ते चिरून घेते आहेत. तर माझे भाज्या चिरून झालेले आहेत, असे बारीक बारीक चिरलेत मी. आणि आता कांदा जे आहे ते कापून घेते, कारण आपल्याला कांदा लागणार आहे. तर जेव्हापासून मी हा चॉपर घेतला आहे, काम जे आहे ते इझी होतं. याच्यामध्ये प्रॉब्लेम एवढंच आहे की तुम्ही एकत्र कांदा टाकू नाही शकत. थोडं थोडं एक एक कांदा करून वाटून मग परत तुम्हाला दुसरा कांदा टाकावं लागतं. एकत्र तुम्ही टाकलात तर ह्याचं जे ब्लेड आहे ते स्टक होऊन जातं आणि वाटलं जात नाही. तर असं एक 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 कांदा करून ॲटलिस्ट अर्धा किलो कांदा तुम्ही ॲट अ टाईम वाटू शकता आणि त्याच्याने खूप मदत होते. ओके, तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि ही खूप सिंपल भाजी आहे. मी माझ्या सासूंना करताना बघितलेली आणि त्याच पद्धतीने मी बनवते. तर तेल टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, मिरची, हिरव्या मिरच्या दोन कापून घेतल्यात आणि बाकी सगळ्या भाज्या ज्या आहेत ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून त्याला मिश्रण एकजीव करून नंतर आपण त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला शिजत ठेवणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यात टाकायचं आहे थोडंसं हळद आणि खोबरं. तर खोबरं जे आहे मी किसून घेतलेलं आहे आणि आता मेथीची भाजी आहे ती पण आपल्याला त्याच कढईमध्ये करायची आहे. तर हे मी कापून घेते. तर भाजी जवळ आले, भाजी ऑलमोस्ट शिजली आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं हळद टाकूया आणि खोबरं जे आहे ते थोडंसं टाकूया, थोडंसं स्टर करूया व्यवस्थित आणि त्याच्यानंतर अजून एक दोन ते तीन मिनटं झाकून ठेवून देऊया. ती भाजी थोडीशी वाफेल आणि खोबरं जे आहे ते पूर्णपणे मिक्स होईल. तर आता मी आले आहे इथे कुकर लावायला. डाळ आणि भात जे आहे ते एका साईडला लावून घेते, म्हणजे भाजी होई होईपर्यंत डाळ आणि भात सिट्या येत राहतील आणि माझं काम जे आहे ते मी करत राहील.
तर आज जसं की सगळ्यांना माहिती आहे, मी सांगितलं की पित्र अमावस्या आहे. तर ही जी अमावस्या असते ती नॉर्मली सगळे तिथी असतात वेगळे वेगळे आणि जेव्हा आपल्याला एखादी तिथी आपली चुकते तर ती आपण सर्व पित्री अमावस्याला करू शकतो. तर सर्व पित्री अमावस्या ह्याच्यालाच सांगितलं गेलेलं आहे की काही लोकांना तिथी माहिती नसतं किंवा काही लोकांना करायसारखं नसतं तिथीच्या टायमाला, तर तेव्हा आपण ही जे आहे ते सर्व पित्री अमावस्या म्हणजे सगळे त्या ह्याला करू शकतात मिस झाल्यावर किंवा माहिती नसल्यावर. तर एक भाजी तर करून झालेली आहे, त्याच्यातून काढून मी दुसऱ्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफर केलं आहे आणि त्याच कढईमध्ये मी आता मेथीची भाजी बनवते. अगदी सिंपल पद्धतीने बनवते. मिरची टाकलेली आहे कापून, लसूण ठेचून टाकला आणि मेथीची भाजी आहे ती टाकून त्याच्यामध्ये व्यवस्थित स्टर करून झाकून ठेवून देते. इथे मी आणि प्रथा बटाटे आणि फ्लावर चिरत आहोत, जे प्रथा तुम्हाला दाखवते. आणि भजीसाठी पण स्लाइस जे आहेत ते मी कापून ठेवून दिलेत. आणि कोशिंबीरसाठी काकडी आणि कांदा चिरायचं होतं, तर ते सगळं आम्ही कटिंगचं जे आहे ते काम करून घेतलं. बरं, याच्यामध्ये खोबरं आणि मीठ टाकायचं जे क्लिप आहे ते मिस झालं, तर त्याच्यामध्ये खोबरं आणि थोडंसं मीठ टाकून मी भाजी थोडीशी वाफवून घेतली. इथे आली आहे मी मच्छी जे आहे बांगडा आणला ते मॅरिनेट करायला. आपले सगळे मसाले जे आहेत, हळद, धनिया पावडर, गरम मसाला, अद्रक लसूण मिरचीचं पेस्ट आणि कोकणा कोकणी लाल मसाला ज्यामध्ये सगळे गरम मसाले असतात ते आणि लिंबू पिळून घेऊन हे एकत्र मिक्स केलेलं आहे. आणि मच्छीचे जे पीसेस आहेत त्याला व्यवस्थित लावून मॅरिनेट करून हे मी थोडं एक पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवून घेते साईडला आणि बाज बाकीचं जे आहे ते कामं जे आहेत ते करून घेते, म्हणजे ते फिशमध्ये आतपर्यंत मसाला मोरेल. बरं, इथे आपण फ्लावर आणि बटाट्याची भाजी करायला घेऊया. तेल टाकलंय, त्याच्यामध्ये कांदा टाकलाय आणि त्याच्यानंतर अद्रक लसूणचा पेस्ट टाकलाय, बटाटे टाकले आहेत, त्याच्यात फ्लावर आता मी टाकून घेणार आहे. फ्लावर टाकल्यानंतर टमॅटोज टाकणार आणि मग त्याला व्यवस्थित ढवळून मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेला आहे, गरम मसाला, लाल तिखट, धनिया जिरपूड हे सगळं टाकून आपल्याला एकजीव मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते करून घेतल्यानंतर आपल्याला ते झाकून थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे थोडंसं भाजी जी आहे आपली मसाला जो आहे त्याच्यामध्ये मुरेल आणि छानपैकी वाफ वाफेल. तर इथे मी टमॅटोची चटणी करते आहे. तर टमॅटोची चटणी कशी करतात ते मी तुम्हाला नक्की एका रेसिपीमध्ये शेअर करेन सविस्तारपणे, पण आता खूप घाई गडबड आहे, तर मी असंच त्याच्यातून तुम्हाला नॉर्मली एक ब्रीफ देते आहे. राई, जिरा, हिरवी मिरची, लसूण, कांदा, हळद, धनिया पावडर, गरम मसाला, मीठ हे सगळं टाकून व्यवस्थित गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे कांद्याला. त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचे आहेत आणि मी खोबरं टाकलं. ॲक्च्युली खोबरं नाही टाकत, फक्त टोमॅटोची चटणी असते ती, तर कांदा आणि टोमॅटोच असतं. तर खो तुमच्यावरती आहे, टाकायचं तर टाकू शकता, पण तुम्ही जर खोबरं टाकलं तर ते ग्रेव्हीसारखं त्याला एक फ्लेवर येईल, त्याच्यामुळे खोबरं नका टाकू. आम्हाला ते चालतं, आवडतं म्हणून मी थोडंसं टाकलेलं आहे. बरं, इथे मी पीठ मळून घेतलं आणि प्रथा जे आहे माझी चॉपरमध्ये मला कोशिंबीरसाठी कांदे जे आहेत ते बारीक करून देते. भाजी एका जागी शिजते आणि एका जागी टोमॅटोची चटणीचं जे हे आहे ते शिजलेलं आहे आणि ह्याला मी आता थंड करत ठेवते. तर त्याच कुकरमध्ये मी डाळ जे आहे ते फोडणीला देते. डाळ जेव्हा आपण उकडतो त्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे, त्याची चव जी आहे ती खूप छान लागते. तर राई, जिरा, कढीपत्ता, मिरची टाकून थोडंसं हिंग टाकलंय आणि टमॅटोज टाकून भाजून घेतले. त्यानंतर डाळ टाकली आहे, हवं तेवढं पाणी टाकलं आणि थोडंसं खोबरं उरलेलं, मी असं खोबरं टाकत नाही पण उरलेलं म्हणून त्याच्यात टाकून दिलंय. इथे प्रथा आली आहे भजीची तयारी करायला आणि बाजूला जे चटणीचं मिश्रण आहे टोमॅटोच्या ते मी थंड करून या मिक्सरमध्ये वाटून घेतलंय आणि चटणी जी आहे ती तयार आहे. खूप छान बनते चटणी, डाळ भाताबरोबर खूप छान लागते. इथे माझी डाळ जी आहे ती तयार झालेली आहे. आता आम्ही वळतोय पुरींकडे. वडे बनवायचे होते पण मला जमलं नाही, त्याच्यामुळे मी पुऱ्या बनवते. पुऱ्या तळून घेतल्यानंतर मग भजी फ्राय करणार आणि मग त्याच्यानंतर मच्छी फ्राय करणार. तर इथे बघता बघता पुऱ्याही झाल्यात आणि मी थोडंसं थकलेली त्याच्यामुळे हँडओव्हर केलं नितीनला. तर I think सकाळी मी जे बोलली ते ऐकलंय बहुतेक त्यांनी झोपेमध्ये. तर बोलले चल काय करायचं आहे सांग मला, मी तुझी मदत करतो. तर मी भजी फ्राय करायचं आहे आणि मच्छी फ्राय करायचं आहे. तर ते बोलले चल मी करतो. तर भजी फ्राय करून झालेलं आहे आणि मच्छी त्या साईडला ते तव्यावरती फ्राय करतात.
बरं, आजच्या दिवशी अमावस्या आहे आणि मी जे आहे, आमची फॅमिली म्हणजे मी, माझी मुलं, माझे मिस्टर, आम्ही लोक अमावस्याचं खात नाही. त्याच्यामुळे हे जे बनवलं आहे मच्छी, हे फक्त जे म्हाळकरी आहेत त्यांच्यासाठी आणि जे वाडी आपण ठेवणार आहोत पितरांसाठी त्यांच्यासाठी आहे. तर ह्यांना सांगितलं की आई प पप्पांच्या फोटोंना हार घालून घ्या आणि आम्ही इथे वाडवडिलांचा आशीर्वाद घेतोय पितरांचा, आणि मुलांना पण सांगितलं की तुम्हीही पाया पडून घ्या, तर तेही पाया पडतायत आपल्या आईबाबांचे. आणि हे आहेत माझे सासू सासरे. हे आमच्या लग्नातला फोटो आहे पप्पांचा आणि आईंचा. मा माझे जे सासरे आहेत त्यांना बरेच वर्ष झाले ऑफ होऊन, आणि माझे सासू जे आहे आत्ता कोविडमध्ये गेल्या, तीन ते चार वर्ष झाले असतील त्यांना. तर इथे नितीनला मी सांगितलं की वाडी ठेवा, आणि हे जे आहे हे गायसाठी ठेवलं आहे, कारण इथे गाय भेटत नाही, त्याच्यामुळे मी त्या साईडला ठेवलं आहे, जेणेकरून चिमण्या वगैरे असतील ना ॲटलिस्ट त्यांच्या तरी पोटात जाईल. तर इथे आमच्या इथे काका काकू होते, त्यांना आम्ही बोलवलेलं म्हाळकरी म्हणून दोघांना, तर ते आलेले. आणि आता मी तुम्हाला थाळी दाखवते. तर बघा, आज हे हे बनवलेलं कोशिंबीर, मेथीची भाजी, पाच मिक्स भाजी जे की मी तुम्हाला दाखवलेलं, आणि हे बटाटा आणि फ्लावरची भाजी, पुरी आणि भजी आणि श्रीखंड आणि डाळ आणि भात. हा होता आमचा आजचा मेन्यू. करणारे काही काही लोक भरपूर करतात, पण कसं त्याच्यासाठी तीन ते चार बायका असले पाहिजे, ॲडल्ट लोक, तर मग ते बऱ्याच व्हरायटी आपण करू शकतो. तर इथे आमचं जेवण चाललंय, काका आणि काकी जेवून गेल्यात आणि त्यांच्यानंतरच आम्ही पहिला वाडी ठेवली, त्यांना जेवायला बोलवलं, मग त्यांच्यानंतरच आम्ही जेवायला बसलो. टपून जे आहे ते साफसफाई केली. तर इथे भांड्याचा बघा रस्त गर्दी कशी लागलेली आहे. हे आता मला घासून घ्यायचे आहे.
सो आता झाली आहे संध्याकाळ आणि भांड्या जे आहेत ते तसेच आहेत, घासायचे आहेत मला. साडेपाच वाजलेत आणि थोडंसं झोप लागली, थोडीशीच, मला वाटते पंधरा वीस मिनटाची झोप होती आणि तेवढंच जरा बरं वाटलं, बॉडीला रिलॅक्स फील झालं. डोळे बघा माझे, असं वाटतं की झोप पूर्ण नाही झाली आहे, पण ऑटोमॅटिकली जे आपलं डोळे आहे ना ते उघडतात, म्हणजे झोप आहे ना ऑटोमॅटिकली हे होते. आणि तेवढं मला पाहिजेच दुपारच्या टायमाला. जर असं बोलतात ना काम वगैरे असं जास्त झालं किंवा काय, तर ॲटलिस्ट पंधरा वीस मिनटं झोप तरी पाहिजेच. आणि नाही जर केलं तर मग थोडंसं कंबर वगैरे दुखायला लागते माझी, त्याच्यामुळे थोडंसं आराम करायला लागतंच मला. तर आज खूप सारं म्हणजे भाज्या वगैरे थोडेफार बनवलेले एक्स्ट्रा. आणि आमच्यामध्ये जे आहे, आम्ही कोकणातलो आहोत, तर ह्या सगळ्या गोष्टी बनवल्या जातात आणि भरपूर काय काय बनवलं जातं. पण कसं आहे की खूप सारी त्याच्यासाठी माणसं पण लागतात. तिघं चौघं असतात बायका, मोठी माणसं, तिघं चौघं मोठी माणसं असतात, तेव्हा होऊन जातं. पण इथे दोन मुलं आहेत, मी आहे, नितीन आहे. त्याच्यामुळे नितीन तर मला बोलत होते की हे सगळं काय करत बसली आहेस, दोन दोन तीन तीन भाज्या हे करायची गरज नाही आहे, नॉर्मल एक भाजी कर, सॉरी नॉर्मल एक भाजी कर, भात डाळ कर, पापड वगैरे फ्राय कर असं बोलत होते. पण नाही, ॲक्च्युली ज्या दोन भाज्या आहेत ते कंपल्सरी असतात. एक जे आहे ते पालेभाजी, मेथीची किंवा कुठलीही पालेभाजी करा, आणि दुसरी जी आहे ती मिक्स भाजी, जे मी तुम्हाला मिक्स दाखवलं ना सगळं, म्हणजे एक भाज्या होती, भेंडी होती, तोंडली होतं, दोडका होतं, गवार होतं, घेवडा होतं, ते सगळे मिक्स करून ह्या दोन भाज्या कंपल्सरी असतात. बाकी तुम्ही एक भाजी जी असते ती त्यांच्या आवडीची करू शकता. काही काही लोकं पाच पाच भाज्या करतात. आमच्या इथे एक काकी होत्या, त्या तीन ते चार भाज्या करायच्याच करायच्या, प्लस पातोड्या बनवायच्या. पातोड्या म्हणजे आळूवड्या, पापड असायची, भजी असायची, डाळ भात, खीर असायचं निवदेला, म्हणजे असं भरपूर काय काय असायचं. पण एवढंच की मिळून मिसळून करायच्या. आणि इवन कधी कधी आम्ही पण जायचो मदतीला, आणि मग नंतर जेवायला पण माणसं असायची. म्हणजे आम्ही जेव्हा चॉलमध्ये होतो ना, चाळीमध्ये जेव्हा मी राहायची तेव्हा आम्ही काही घरं अशी होती जे खूप क्लोज होते, माझे जे सासू आहेत त्यांचे क्लोज होतं ते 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 अनेकदा असं कधीतरी हातभार लावायला पण जायचं आणि जेवायला पण जायचं. म्हणजे ते पहिल्यापासूनच बोललं जायचं की तुम्ही या म्हणून, तर आम्ही जायचो. तर असं काय काय ठिकाणी मिळून मिसळून राहतात. पण आता इथे जेव्हापासून आले, इथे कोण कोणामध्ये नाही, मी आपली असते आणि प्रत्येक गोष्ट मी स्वतःच करते. इवन ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, खूप ठिकाणी काही पण असले ना तर लोकं असं जमा होतात, करतात, बरोबर आहे. पण कसं आहे की काही काहींना जमत नाही किंवा काही काहींना होत नाही, काही काही आजारी असतात, काही काही सिनियर सिटीजन्स आहेत. तर मला असं वाटतं की आपण जेवढं करू शकतो ना तेवढं आपण करावं, आणि नाही जमत तर it's okay, म्हणजे आपण जेवढी सेवा करू शकतो तेवढी आपण करावी. ओके, तो वेगळा पार्ट. तर आज जो आहे तो लास्ट दिवस होता पितृपक्षाचा, सर्व पितृ अमावस्या मी तुम्हाला सांगितलंच. तर असं म्हणलं जातं की ह्या दिवसांमध्ये हे जे पंधरा दिवस असतात पितृपक्षाचे, आपले जे पित्र आहेत ते आपल्या घरात असतात, आपल्या अवतीभोवती असतात आणि त्याच्यामुळे असे काही कार्य किंवा असे काही अपशब्द आपण बोलू नये ज्याने ते दुखावले जातात किंवा त्यांना त्रास होतो. फॉर एक्झाम्पल असं म्हणलं जातं की घंटी वाजू नये घरामध्ये. जेव्हा आपण पूजा करतो आणि घंटी वाजवली जाते तर ती घंटी जी आहे पंधरा दिवस घंटी वाजवायची नाही घरामध्ये, कारण असं म्हणतात की त्यांना त्रास होतो त्या गोष्टीने. तर त्यांना जर त्रास होईल तर आपल्याला पितृदोष लागतो असं म्हणलं जातं. त्याच्यामुळे काही अशा गोष्टी आहेत. मला ही गोष्ट माहिती आहे तर हे मी तुम्हाला सांगितलं. तर अजून कोणाला जर काय माहिती असेल तर कमेंट करून सांगा. आणि प्रत्येकाचं वेगवेगळं रिच्युअल्स असतात, वेगवेगळी पद्धत असते. आणि याचं पण मी तुम्हाला ॲक्च्युली दाखवलं नाही, जेव्हा आम्ही वाडीचं मी ताट बनवत होती ते पण नाही दाखवलं आणि पाया वगैरे पडताना, कारण कसं आहे आत्ता जसं मी सांगितलं प्रत्येकामध्ये वेगळी वेगळी पद्धत असते. आता मा आमची पद्धत वेगळी आणि कोकणामध्येच कितीतरी गावं आहेत, त्याची प्रत्येक गावा गाव टू गाव पण वेगळी पद्धत पडते. तर हे ह्याच्यामुळे मी नाही तुम्हाला हे केलं, शेअर केलं, कारण मग कसं आहे, मग काही लोकं कमेंट करतो करून बोलते अरे हे असं नाही असं आहे, अरे तू असं नाही असं केलंस. त्याच्यामुळे मी ही गोष्ट शेअर नाही केली, कारण कसं आहे की प्रत्येक ह्याच्यामध्ये जसं सांगितलं वेगळं वेगळं आहे. तर मग मला उद्या कोण कमेंट करेल, मग बोलेल अरे तू हे असं तसं नाही, जसं आमच्यामध्ये आहे तसं आम्ही करतो. आणि ते सगळं मला शेअर करूसं वाटलं नाही, कम्फर्टेबल वाटलं नाही, म्हणून मी ते सगळं शेअर नाही केलं. ॲक्च्युली वाडी जेव्हा आपण काढतो आमच्या आपल्या पित्राच्या नावाने, त्याला मग जो मुलगा असतो, एक्सक्यूज मी, फोन आलाय. हॅलो, हाँ जी बोलिए. जी जी बिलकुल, सॉरी कॉल होता. तर काय बोलत होती मी? हां, तर प्रत्येकाची वेगळी पद्धत असते म्हणून मी शेअर नाही केलं. हां, तर त्याच्यावर जेव्हा आपण वाडी काढतो तर त्याच्यावरती जो मुलगा आहे, आई वडिलां ज्यांची वाडी असते, ज्यांचे पित्र असतात, म्हणजे मी सून आहे तर ते त्यांच्या घरचं आहे, माझ्या घरचंही आहे पण त्यांच्या आईवडिलांचं आहे. तर ते ह्याच्यावरती असं पाणी सोडून मग पाय वगैरे पडतात, हळद कुंकू, प्रत एक वेगळं म्हणजे सगळ्यांचं एक वेगळं वेगळं. तर आता याच्यामध्येच वेगळं काय बघा, मी तुम्हाला सांगते. मी माझ्या आजीच्या नवमीला गेलेली, तर तिथे नवमी होती, तर तिथे वाडी जे काढली, फर्स्ट ऑफ ऑल जे आपण नैवेद्य दाखवतो पितरांना त्याला वाडी बोलतात आमच्या इथे कोकणात. तर वाडी जे माझ्या आजीच्या नावाने काढली ती नवमीची होती. तर ती वाडी जेव्हा ठेवलेली तेव्हा तेव्हा आम्ही सगळ्यांनी त्याच्यावरती पाणी सोडून हळद कुंकू वाहून अगरबत्ती पाजून त्याच्यावर त्याला पाया पडलं. ओके. आणि आमच्या इथे माझ्या सासरवाडीत कशी पद्धत आहे की त्या वाडीला कुणी हात नाही लावायचं.
ओके, तर म्हणजे त्याला कुणीच हात नाही लावायचं, फक्त जो मुलगा आहे त्यांनीच फक्त पाणी सोडायचं, हळद कुंकू व्हायचं, त्यांनी पाया पडायचं. बाकी सगळ्यांनी त्याला पाणी नाही सोडायचं, हळद कुंकूही नाही व्हायचं, काहीच नाही करायचं, फक्त लांबून पाया पडायचं. तर ह्याच्यातच बघा किती वेगळे वेगळे हे आहेत, म्हणजे पद्धत आहेत. त्याच्यामुळे मी दाखवलं नाही, कारण मग कसं मला कमेंट्स येतील मग. ओके, तर आजचं जे ब्लॉग आहे तो ह्याच्यावरतीच होता. मी तुम्हाला सांगितलं की आज महाळ आहे तो पूर्ण ब्लॉग ह्याच्यावरतीच मी बनवलेला. तर काही गोष्टी ज्या मला माहिती होत्या त्या मी सांगते. अजून एक गोष्ट, असं म्हणतात की आपले जे पित्र असतात ते जेव्हा इथे असतात तेव्हा आपण त्यांच्याबद्दल अपशब्द बोलू नये. तसं तर कधीच बोलू नये, पण असं सांगतात की ते आपल्या अवतीभोवती असतात, तर हे अपशब्द आपण कुठलेही अपशब्द त्यांच्याबद्दल बोलू नयेत, नाही तर ते नाराज होतात, त्यांना त्रास होतात. ओके, आणि होईल तेवढं ह्या दिवसांमध्ये कोण गरजू असेल किंवा कोणीही असेल तर तुम्ही त्यांना मदत करावी. दान हा शब्द मी वापरणार नाही, कारण मला ते बरोबर वाटत नाही. तर मदत करावी असं मी सांगेन. कोणी असेल मंदिरच्या बाहेर जर कोणी बसलेलं असेल किंवा कोण असं गरजू असेल किंवा कोण तुमच्या कधी कधी तुम्हाला माहिती आहे असं होतं, असं म्हटलं जातं की या पितृपक्षामध्ये आपण जे हे काढतो, फर्स्ट ऑफ ऑल तीन नाही दोन काढले जातात, एक गाईचं असतं आणि एक कावळ्याचं असतं, बरोबर. आणि तीन जे आहे आणि बाकीचं जे आहे ते माणसांना. हे जे जेवण आहे, जे आपण पितृपक्षाचं जेवण बनवतो, असं म्हणतात की हे होईल तेवढं जेवण वाटलं पाहिजे, होईल तेवढे लोक जेवलं पाहिजे. का? याचं रिझन मी तुम्हाला सांगते. ह्याचं रिझन असं आहे की जर आपले पूर्वज कोणाच्या ह्याच्यामध्ये जर जन्म घेतला असेल किंवा कोणाच्या ह्याच्यात जर आले असतील तर ते त्यांच्यापर्यंत पोचावं असं म्हणलं जातं. कधी कधी असं होतं की कोणतरी असंच कोणतरी येतं, पाणी मागतं त्या दरम्यान यायला, तर आपण देतो. किंवा कधी कधी असं गरजू, आपण कुठे बाहेर गेलो, कधी कधी असे गरजू भेटतात ज्यांना खायचं असतं किंवा काय, मग त्यावेळेला तुम्ही अजिबात असा विचार करू नका की मी ह्याला का देऊ, हा धडधाकट दिसतोय किंवा हा नाही. असं म्हणतात की आपले जे पित्र आहेत ना ते कुठल्या पण याच्यामध्ये येऊन आपल्याकडे म्हणजे आपल्यासमोर उभं राहू शकतात. त्याच्यामुळे होईल तेवढं, फक्त पित्र्याचंच नाही सांगत आहे, प्रत्येक वेळी मी सांगते, प्रत्येक वेळेचं होईल तेवढं आपण जे आहे ते हेल्प करायची, एक हे करायचं म्हणजे हेल्प करायचं, कोशिश करायचं की हां. आणि मानवसेवा ही जी सेवा आहे ती सगळ्यात इम्पॉर्टंट आहे मला असं वाटतं. तर गाईला आपण काढतो नैवेद्य, ते का काढतो? कारण असं म्हटलं जातं की मे बी ते जनावरांच्या रूपात जर त्या धर्तीवरती आले असतील किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांचा जन्म झाला असेल तर आपण गाईला दिलं तर ते त्यांच्यापर्यंत पोचलं आणि कावळ्याला दिलं तर ते त्यांच्यापर्यंत पोचलं आणि इतर माणसांनाही दिलं तर ते त्यांच्यापर्यंत पोचलं. म्हणजे असं म्हणलं जातं. इवन कोण जर तुम्हाला आता जसं की सांगितलं, कोण उपाशी जर भेटलं असेल, कोण जेवण मागत असेल की मला एक असं हे घेऊन द्या, मला ते घेऊन द्या, किंवा पैसे, जे पण तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं तुम्ही करा. असं म्हणतात की आपल्या अवतीभोवती ते फिरत असतात. आणि जेवढं तुम्ही देवासाठी, आमच्या इथे कोकणात म्हणलं जातं, हे गोष्ट मला पण नाही माहिती होतं. तुम्हाला माहिती आहे पितृदोष जेव्हा लागतो हे माहिती नाही पडत की पितृदोष काय असतो, पण तो खूप बेकार असतो. त्याच्यामुळे असं म्हटलं जातं, जेव्हा जसं आपण देवांची पूजा करतो ना तसं पितरांनाही आठवण केलं पाहिजे ह्या पंधरा दिवसामध्ये. वर्षभराला नाही, पण पंधरा दिव पंधरा जे दिवस असतात ते त्यांचे असतात, तर त्यांची पाया पडाय त्यांचं पाया पडायचं, त्यांना आठवण करायचं, त्यांच्यासाठी चांगलं फील करायचं. जे वाईट गोष्टी घडून गेल्या त्यांच्यासोबत ते नाही आठवण करायचं, जे चांगल्या गोष्टी घडून गेल्या त्या आठवण करायचं, असं म्हटलं जातं. आणि याच्यातून पण श्रेष्ठ गोष्ट मी तुम्हाला सांगू, जेव्हा माणूस जिवंत असतो ना तेव्हाच त्याची काळजी घ्यायला पाहिजे. मग तो कोणी असो, मग तो आई वडील असू दे, सासू असू दे, सासरे असू दे किंवा कोणी. त्यांच्यानंतर जर तुम्ही हे सगळं करत असाल तर त्याचा काहीच उपयोग नाही आहे. पण एक सांगायची गोष्ट आहे आणि असं ह्या सगळ्या गोष्टी मानले जातात, त्याच्यामुळे मी हे सांगते. काही काही लोकं मानतात, काही काही लोकं नाही मानत. पण काही काही लो काही काही गोष्टी अशा आहेत ना गाईस, सायन्स पण आजपर्यंत प्रूफ करू शकला नाही आहे, अशा गोष्टी पण आहेत, बरोबर. त्याच्यामुळे देव आहे तर राक्षसही आहे, चुकीचं आहे तर बरोबरही आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत तर सायन्स पण आहे, आणि सायन्स आहे तर या सगळ्या गोष्टी पण आहेत, मी मानते. तर असं आहे हे म्हणणं. तर मला जे माहिती होतं किंवा मला जे तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर हा होता आजचा व्लॉग आणि I hope so तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, ज्याच्यामध्ये आपण नवरात्रीमध्ये भेटूया. तर उद्यापासून नवरात्री जे आहे ते सुरू होणार आहे. तर बघूया हा व्लॉग तुमच्याकडे कधी जातो. प्रयत्न माझा आहे की आजच व्लॉग अपलोड करायचा, नाही तर उद्या तर नक्कीच अपलोड करेन मी. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care and live as usually happily. Bye bye.